हारा वही जो लढा नहीं हे ब्रीदवाक्य घेऊन संघर्ष करणारा Kolhapur चा फरहान I A S अधिकारी होतोय. देशभरात पार पडलेल्या युपीएससी परीक्षेत यशाला गवसणी घालणाऱ्या फरहानचं सगळीकडे कौतुक होतंय. पण ट्वेल्थ फेल चित्रपटाचा खरा नायक मनोज कुमार शर्मा यांचं फरहानच्या या यशात योगदान आहे असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. काय आहे हे योगदान आणि फरहाननं हे यश कसं मिळवलं हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. Kolhapur चा फरहान आज सगळीकडे कौतुक मिळवतोय, पण त्याला मिळालेल्या या यशात I P S अधिकारी असलेल्या डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांच्या पुस्तकाचा मोठा वाटा आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात एकशे एक्क्याण्णवावा क्रमांक मिळवत फरहान यशस्वी झाला. त्याचा हा चौथा प्रयत्न होता, पण इतक्यांदा हार मिळत असूनही लढत राहण्याची प्रेरणा जिवंत ठेवणं हे फरहानला जमलं, म्हणून आज त्याला हे यश चाखता आलंय हे विशेष. Kolhapur शहरात कदमवाडी कारंडेमळा इथं राहणारा Farhan Jamadar लाखो तरुणांप्रमाणे सरकारी अधिकारी होत देशसेवा करण्याचं स्वप्न उराशी घेत संघर्ष करत होता. बिकट परिस्थितीत शिक्षण घेतलेल्या फरहानची घरची परिस्थिती बेताची आहे. वडिलांचा प्रिंटिंगचा व्यवसाय आहे तर आई गृहिणी आहे. बारावी सायन्समधून शिक्षण घेतलेल्या फरहाननं अभियांत्रिकीचं शिक्षणही पूर्ण केलं, पण I A S अधिकारी बनायचं स्वप्न त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. त्याने शिष्यवृत्ती मिळवली आणि पुढच्या अभ्यासासाठी थेट दिल्ली गाठली. सर्वात अवघड समजल्या जाणाऱ्या युपीएससी परीक्षेत यश मिळवण्यासाठी अनेक तरुण धडपडत असतात, पण अपयश मिळूनही लढण्याची जिद्द कायम ठेवणं फरहान सारख्यांनाच जमतं आणि त्याची पोचपावती मिळते ती पदरात असं भलं मोठं यश आल्यावर. फरहानच्या या यशात Kolhapur चे तत्कालीन पोलीस अधीक्षक आणि सध्याचे पोलीस महानिरीक्षक असलेल्या डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांचा मोठा वाटा असल्याचं फरहान सांगतो. शर्मा यांच्या आयुष्यावर आधारित ट्वेल्थ फेल हे पुस्तक फरहाननं वाचलं होतं. त्या पुस्तकानं फरहान भारावून गेला होता. डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांनी Kolhapur मध्ये पोलीस अधीक्षक म्हणून काम करताना आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला होता. त्यामुळे देखील फरहान शर्मा यांना आपला आदर्श मानतो. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अंतिम मुलाखतीत मुलाखतकारांनी फरहानला ट्वेल्थ फेल चित्रपट पाहिलाय का असा सवाल केला. त्यावर हो असं सांगितल्यावर पुढचा प्रश्न होता, त्यातून काय बोध घेतला असं विचारल्यावर या चित्रपटानं आपल्याला कष्ट आणि संघर्षाची प्रेरणा मिळाल्याचं फरहाननं सांगितलं. हारा वही जो लढा नहीं हा मंत्र खऱ्या आयुष्यात जगणारा फरहान त्या मुलाखतीनंतर सिलेक्ट झाला आणि आता तो I A S अधिकारी म्हणून आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करणार आहे. फरहानची यशस्वी कारकीर्द अशीच बहरत जावो अशा शुभेच्छा डॉक्टर शर्मा यांनी फरहानला दिलेल्या आहेत. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या कोणत्या गोष्टींचा आपण कसा विचार करतो, चित्रपटातून पुस्तकातून काय बोध घेतो यावर आपली वाटचाल ठरते. फरहानसारखं यश मिळवायचं असेल तर संघर्ष आणि जिद्द कायम ठेवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.